श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. वसे हृदये देवतो कोण कैसा, पुसे आदरे साधको प्रश्न ऐसा. देहे टाकिता देव कोठे रहातो, परी मागुता ठाव कोठे पाहतो. समर्थांच्या <clears throat> मनोबोधाचं चिंतन आपलं सुरू आहे. या मनोबोधाच्या चिंतनामध्ये समर्थांनी आता हृदयातल्या देवाकडे आपली दृष्टी वळवलेली आहे. आता अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये परमेश्वर आहे असं आपण म्हणतो. मग हा परमेश्वर कोणत्या रूपानं असतो बरं? थोडा समजावून घेण्याचा आणि चिंतनाचा विषय म्हणून सांगतो की हृदयामध्ये देव आहे. आता देवाचं अस्तित्व आपण सहज म्हणून जातो. काय त्याच्या हृदयामध्ये परमेश्वराचं अस्तित्व असूनही तो असं का करतोय, किंवा परमेश्वराचं अस्तित्व असल्यामुळे हा चांगलं काम करतोय असं आपण म्हणतो खरं, पण अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये असणारा परमेश्वर आम्ही पाहत नाही, शोधत नाही. एक नेहमीचं आपलं गाणं आहे ना, शोधिशी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देवा हा आपुल्या अंतरी, असं म्हटलेलं आहे. किती छान आहेत जी ही पदपूर्वीची, त्याच्यातनं काहीतरी चांगला अर्थबोध आहे की त्याच्यासाठी शोधण्यासाठी आम्ही सगळीकडे बाहेर फिरत असतो, तीर्थयात्रेला जातो, अनेक ठिकाणी जातो, एकांतात जातो, कुठे देवधर्म करायला जातो, कुठे आणखीन काही करतो, पण हे आम्ही कशासाठी करत असतो? तर साधं आहे उत्तर, देवाचा शोध लागावा म्हणून, देव कळावा म्हणून, देवाचं अस्तित्व आमच्या लक्षात यावं म्हणून, किंवा त्याच्या पलीकडे जाऊन देवानी आम्हाला पाहिजे तशी आमच्यावर कृपा करावी म्हणून, आम्हाला पाहिजे तशी, बरं का.
याच्यामध्ये असं असतं की मी ठरवलेली म्हणजे मला वाटत असलेली कृपा, म्हणजे या या पद्धतीनं भगवंतानी माझ्यावरती कृपा करावी असं मला जे वाटतं ना, त्याच्यापेक्षाही कित्येक पटीनं परमेश्वराला चांगली कृपा आणि चांगलं काहीतरी टिकणारं द्यायचं असतं आपल्याला. हे नेहमी लक्षात ठेवावं. परमेश्वर आपल्याला कधीही असा हताश, निराश, अशा प्रकारानं कर्तृत्वहीन कधीही तो पाहू शकत नाही. परमेश्वर आहे म्हणून तर हे सगळं जग चाललेलं आहे, हे आम्हाला माहिती आहे. हे काही सांगण्याचा आणि संशोधनाचा विषय नाही आहे, हा पटण्याचा आणि न पटण्याचा पण विषय नाही आहे. मग ईश्वराची कृपा आम्ही कशामध्ये पाहतो त्याला महत्त्व आहे. आम्ही ईश्वराची कृपा जर आमच्या दैनंदिन व्यवहाराशी सारखी जोडत राहिलो, काही नाही आम्ही घराच्या बाहेर पडलो आणि काही नाही हो, आम्ही बाहेर पडलो आणि गेल्याबरोबर आम्हाला म्हणाले लोकल मिळाली, गेल्याबरोबर आम्हाला बस मिळाली, गेल्याबरोबर माझं काम झालं, परमेश्वराची कृपा, अरे वा छान. आता अर्थार्थी त्या कामाचा आणि परमेश्वराच्या कृपेचा काही संबंध नसतो, म्हणजे चांगल्या आणि वाईट दोन्ही गोष्टींशी. याचा अर्थ असा की आम्ही म्हणतो की हां माझं काम झालं बरं का, मी गेल्याबरोबर काम झालं म्हणजे परमेश्वराची कृपा आहे, त्यावेळेला परमेश्वर आठवतो. आणि गेलो बाहेर आणि गाडीच मिळाली नाही, लोकल मिळाली नाही, बाहेर गेल्यानंतर मला परत घरी यावं लागलं, मग मनस्ताप झाला, मग काय परमेश्वराने बघा आमचं असं सगळा सगळा दिवस खराब करून टाकला. हे दोन्ही गोष्टी आम्ही काय करतो, आम्ही त्या परमेश्वरावरती लादत असतो. समर्थ म्हणतात अशा ईश्वरावरती गोष्टी लादत बसू नका, तुम्ही स्वतःवरती ते ठेवा. चांगलं घडलं ना, माझ्या कर्तृत्वावरती, माझ्या प्रयत्नावरती, माझ्या जिद्दीवरती, माझ्या मनात आलं चांगलं कर्म करण्याची इच्छा आणि चांगलं झालं, हे नेहमी टिकत असतं, हे नेहमी बरोबर येत असतं. अहो परमेश्वराने देवाने केलं तर चांगलं, नाही तर नाही, असं नाही होत. म्हणून समर्थांनी इथे श्लोकामध्ये फार छान सांगितलं की वसे हृदयी देवतो कोण कैसा, याच विचाराने देव अंतःकरणामध्ये बसलेला आहे. देव त्याचं अस्तित्व हृदयामधले कसं आहे, कोणतं आहे, कशा प्रकारचं आहे, फार छान प्रश्न विचारलाय समर्थांना शिष्यांनी की महाराज तुम्ही आत्तापर्यंत सांगत आलात की देव या या ठिकाणी आहे, देव या या पद्धतीनं कळतो, समजतो किंवा समजेल, पण तो आता हा प्रश्न शिष्याने जेव्हा विचारलेला आहे की महाराज या हृदयामध्ये देव वसे हृदयी देव तो कोण कैसा, म्हणजे देव कोण आणि तो कसा आहे हे मला खरंच म्हणजे कळण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. आणि माझी तशी प्रार्थना आहे महाराज. मनाला प्रार्थना करतायत, पण मन समर्थ मनाला प्रार्थना करून हे सगळं चिंतन आपल्यासमोर ठेवतायत. संवाद गुरु शिष्यांच्या रूपानं झालेला संवाद इथे चिंतनात्मक रूपानं आपल्यासमोर मांडताना ते म्हणतात, पुसे आदरू साधक आदरे साधकू प्रश्न ऐसा. आदरानं प्रश्न विचारावा नेहमी. आमचा प्रश्न विचारण्यामागे काहीतरी आजार असतो, आजार, आधार नसतो त्याला काही.
आणि आम्ही विचारायचं म्हणून विचार असतो, त्याच्यामागे पाठीमागे आदर नसतं, त्याच्यामध्ये प्रेम नसतं, त्याच्यामध्ये खरी जाणून घेण्याची इच्छाही नसते, पण आपलं उगीच टिंगल करायची म्हणून, उगीच त्याची गंमत करायची म्हणून काहीतरी विचारलं जातं, असंही अनेक वेळेला होतं. पण इथे मात्र शिष्याने अतिशय नम्रपणानं, अतिशय म्हणजे श्रद्धायुक्त अंतःकरणाने प्रश्न विचारला आहे की महाराज, या अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये देव कसा असतो, कुठे असतो, कसा आहे? पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा, साधकाने प्रश्न केलेला आहे. हा साधकाला प्रश्न पडावा, हा प्रश्न कधी पडत नाही, हाच एक प्रश्न आहे. देहे टाकीता देव कोठे राहतो? आता जर तुम्ही म्हणाल की अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये देव आहे, तर देह पडला, देह निघून गेला म्हणजे मृत्युमुखी पडला, तर देव कुठे जातो, देव कुठे राहतो, देवाचं त्यावेळेला देवाचं काय होतं, त्यावेळेला देवाचं काय होतं, असा जेव्हा प्रश्न विचारला, परी मागोता ठाव कोठे पाहतो, मग त्याचा परत अस्तित्व रूपानं, ठाव रूपानं ते कधी दिसतो, कधी पाहायला मिळतो? मग देह पडल्यानंतर त्या परमेश्वराचं, हृदयामध्ये असणाऱ्या भगवंताचं नेमकं काय होतं, कुठे जातो, कुठे त्याला मग पाहायचा, कुठे शोधायचा त्याला? महाराज, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर, या प्रश्नाचं चिंतनात्मक अशा प्रकारानं आशीर्वादात्मक उत्तर आपलं मिळावं, अशी जेव्हा शिष्य आपल्या सद्गुरूंना प्रार्थना करतो त्यावेळेला शिष्याची ती आर्तता बघून, शिष्याच्या प्रश्नापाठीमागे असणारं प्रेम, शिष्याच्या प्रश्नापाठीमागे असणारी श्रद्धा आणि शिष्याच्या प्रश्नापाठीमागे विचारण्याची त्याची जी काही मनाची धारणा असते ना, ती धारणा शुद्ध असावी वा, ती धारणा सात्विक असावी, ती धारणा चांगली असावी, तरच आपल्याला कळेल. नाही तर मग सद्गुरू साध्या व्यवहारामध्ये आपण पाहतो, एखादा प्रश्न एखाद्याला विचारला की आपल्याला त्याचं उत्तर माहिती असतं, पण तो काय सांगतो हे जाणून घ्यायचं असतं म्हणून विचारलं जातं. असा प्रतिप्रश्न परमेश्वराच्या बाबतीत किंवा सद्गुरूंच्या बाबतीत असा कोणी विचारू नये. सद्गुरूंना विचारत असताना किंवा सद्गुरूंच्याकडून ते स्वरूप जाणून घ्यायचं असेल तर मात्र त्या श्रद्धायुक्त अंतःकरणाने तो प्रश्न विचारावा आणि मग सद्गुरू आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर अतिशय समर्पकपणानं, अतिशय आपल्याला कळेल अशा पद्धतीनं आपल्याला ते सांगत असतात. आणि ते सांगणं, त्यांनी ते बोलणं, त्यांनी ती आपल्याला काही वेळेला ते सांगतात आणि काही वेळेला त्यांच्या कृतीतून पाहायला मिळतं. सांगणं आणि प्रत्यक्ष कृतीतून पाहायला मिळणं याचा आपल्याला सुंदर अशा प्रकारानं समन्वय साधता आला पाहिजे. असंच समर्थांचं हे चिंतन आज आपण या श्लोकाच्या माध्यमातून इथे पाहिलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.